आम आदमी पार्टी सोलापूर शहराच्या वतीने महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपच्या कार्यालयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यानंतर आपच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जाऊन पुतळ्यास मालार्पण करून अभिवादन केले. यावेळी शहराध्यक्ष निहाल किरनळी, ॲडव्होकेट खतीब वकील, उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, युवाध्यक्ष निलेश संगेपाग, संघटन मंत्री जुबेर हिरापुरे, कोषाध्यक्ष सुचित्रा वाघमारे, संघटन सहमंत्री रविकांत शिरगिरे, संघटन मंत्री आनंद जाधव, सचिव रहीम शेख, संघटन सहमंत्री दिगंबर पांढरे, युवा आघाडी उपाध्यक्ष आकाश गायकवाड, युवा आघाडी संघटन मंत्री किशोर संगेपाग, युवा आघाडी सचिव राहुल यारोळ, मदनी चाचा, इम्रान गिरगावकर यांच्यासह इतर कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.